वीस मार्च जागतिक चिमणी दिनानिमित्त एक्झोथर्म केमटेस्ट एन्व्हायरमेंटल रिसर्च फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने गतवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जागतिक चिमणी दिन साजरा करण्यात आला. जगात आणि देशात मोठ्या प्रमाणात झपाट्याने कमी पशुपक्षींची संख्या घटत असल्याने माणसाचा सोबती असलेली चिमणी पक्षीचं सुद्धा अस्तित्व संपुष्टात येण्याचं दिसत असल्याने या पक्षी चिमण्यांचा चिवचिवाट पुन्हा एकदा चोहीकडे यावा म्हणून काही संस्था काम करत आहे. दरवर्षीप्रमाणे एकवीस मार्च रोजी चिमणी दिनानिमित्त शहरातील शेंद्रा एम I D C परिसरातील एक्झोथर्म केमेस्ट एन्व्हायरमेंटल रिसर्च सेंटर या फाउंडेशन आदी आणि इतर सामाजिक संस्थेच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पर्यावरण तज्ज्ञ आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती. इतर पक्षीप्रमाणे आणि निसर्गाचे समतोल राखण्यासाठी चिमणी पक्षी सुद्धा महत्त्वाचा घटक आहे. परंतु गेल्या दोन दशकात चिमण्यांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. शहर आणि गाव पातळीवर वाढलेले शहरीकरण, प्रदूषण, वृक्षतोडमुळे चिमण्यांचा ऱ्हास होत आहे आणि हे त्या पाठीमागील मुख्य कारण आहे. या आयोजित कार्यक्रमात संस्थेचे संचालक संदीप कुलकर्णी, पर्यावरण तज्ज्ञ दिलीप यार्दी, प्रमोद देशपांडे, कुलकर्णी, संदीप भाले आदींची यावेळी उपस्थिती होती.
आणि अ, आपली सोस सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून एन्व्हिरॉन्मेंटल रिसर्च फाउंडेशन आणि H two O soil and research foundation यांच्या अंतर्गत एक्झोटम केमटेस्ट प्रायव्हेट लिमिटेडनी एक छोटासा programme as a social responsibility आम्ही इकडे पूर्ण केला आहे. विद्यार्थ्यांची संख्या आपण पाहिली असेल, खूप छान त्यांचं इन्व्हॉल्वमेंट होतं. आणि हा प्रश्न हा गंभीर प्रश्न आहे आज की पक्ष्यांची संख्या कमी झालेली आहे, त्यातल्या त्या चिमण्यांची संख्या ज्याचा डायरेक्टली इम्पॅक्ट आपल्या वनस्पतींवर, शेत शेतींवर, अळ्या आणि जे काही प्रादुर्भाव होत आहेत त्यामुळे उपासमारीची वेळ बऱ्याच देशांवर आलेली आहे. हे गंभीर संकट ओळखून आज आपण सुरुवात केली आहे एक नवीन. ॲक्च्युली आम्ही हे घरटे वाटप वगैरे गेल्या पाच सहा वर्षापासून करतो आहे आणि ह्यावर्षी आमचं एक दहा हजार घरटे वाटप करण्याचं एक ध्येय आहे सगळ्यांना, जेणेकरून चिमण्यांची संख्या वाढेल आणि निसर्गाचा समतोल राखला येईल. तर ह्यासाठी आपला एक छोटासा कंट्रीब्युशन नेचर नेचरसाठी आणि हा कार्यक्रम आम्ही तिथे केलेला आहे.
आपलं नाव सर? नाव आपलं?
हां, मी संदीप कुलकर्णी, एक्सोथर्म केमटेस्ट प्रायव्हेट लिमिटेड C E O यांच्या अंतर्गत हा उपक्रम आम्ही इथे केलेला आहे.